गोरेगाव इथं शेतकऱ्यांचे रस्त्यावर कापूस व सोयाबीन पेटवून आंदोलन. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव या ठिकाणी शेतकऱ्यांनी आज कापूस व सोयाबीन पेटवून योग्य भाव मिळत नसल्यानं सरकारचा निषेध नोंदवून जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी शेतकरी नामदेव पतंगे, गजानन कावरखे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोयाबीनला सहा हजार रुपये व कापसाला बारा हजार रुपये भाव तसेच कर्जमाफीची घोषणा सुद्धा सरकारनं केली होती. मात्र सरकार स्थापन होऊन देखील अद्यापपर्यंत शासनानं शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न केल्यानं शेतकऱ्यांनी निषेध नोंदवला. आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी निषेध नोंदवलाय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
शेतकऱ्यांच्या कापसाचा भाव पाडणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांच्या कापसाचा भाव पाडणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांच्या कापसाला भाव, शेतकऱ्यांच्या कापसाची दरवाढ झालीच पाहिजे. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. कापसाला भाव मिळालाच पाहिजे. या महायुती सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या कापसाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यां
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.